बातम्या आरपार, विषय आरपार, दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने जे ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये, गावखेड्यात घडतं ना ते वेगळ्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मी आता वाशीच्या तहसील कार्यालयाच्या समोर आहे आणि वाशी तालुक्यातल्या तांदुळवाडी गावच्या शेतकरी इथं 17 शेतकरी आहेत आणि 17 शेतकरी हे पवनचक्की काही कंपन्याच्या विरोधामध्ये इथं उपोषणाला बसलेले आहेत. आज त्यांचा 6वा दिवस आहे. एकूण 17 शेतकरी उपोषणाला बसले होते, त्यातल्या काही शेतकऱ्याची प्रकृती खालावलेली आहे. ते सध्या इथल्या दवाखान्यामध्ये उपचार घेतात. मी त्या पण शेतकऱ्याकडे जाणार आहे, पण इथं त्यांचं उपोषण सुरू आहे. आज उपोषणाचा 6वा दिवस आहे आणि संघर्ष शेतकऱ्याचा तांदुळवाडी असं लिहिलंय त्या बॅनरवर. आमरण उपोषण स्थळ तहसील कार्यालय वाशी, दिनांक 25 जून 2025, 25 जूनपासून त्यांचं उपोषण सुरू आहे. आज 6वा दिवस आहे आणि यांचं जे उपोषण सुरू आहे ते सेरेंटिका व रिन्युअल पॉवर कंपनीने शेतकऱ्याची फसवणूक केलीबाबत आता ह्यांची फसवणूक झाली असं त्यांनी बॅनरवर लिहिलेलं आहे. पण नेमकं काय मागण्या आहेत, विषय काय आहे, आज 6वा दिवस आहे, काय सांगाल? आज 6वा दिवस आहे, काय फसवणूक केली तुमची? तुम्ही आज इथं उपोषणाला बसला, किती शेतकरी बसलेले आहेत इथे?
आम्ही 18 तारखेला निवेदन दिलं होतं.
अलीकडे जरा. हो.
त्या अनुषंगानं आम्ही 25 तारखेपासून उपोषणाला बसलो आहेत. त्याच्यामध्ये जवळजवळ 17 शेतकरी आम्ही उपोषणाला बसलो होतो. त्याच्यामध्ये आमच्या प्रमुख मागण्या अशा होत्या की ज्या सेरेंटिका आणि रिन्युएबल कंपनी आहे त्या कंपन्यांनी जी शेतकऱ्याची फसवणूक केली ती फसवणूक थांबवावी व शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीमधील ज्या तारा गेलेल्या आहेत जमिनीच्या वरून त्या ताराचा योग्य मोबदला मिळावा.
इकडे पहा, अलीकडे. हो.
22,000 प्रति मीटरप्रमाणे आम्हाला मोबदला देण्यात यावा. त्याचबरोबर जे टावर उभा केलेले आहेत आमच्या शेतामध्ये त्यासाठी प्रति टावर आमचे 17 लाख रुपये आम्हाला देण्यात यावेत, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला समान पद्धतीनं किंमत मिळेल, दुजाभाव होणार नाही. एका शेतकऱ्याला 1,000 रुपये तर दुसऱ्या शेतकऱ्याला 1 लाख रुपये अशा पद्धतीचा जो डिफरन्स आहे तो डिफरन्स कमी होईल.
अच्छा, आज किती दिवस आहे?
आजचा उपोषणाचा आमचा 6वा दिवस.
बरं, कोण अधिकारी वगैरे काय आले होते कोणी?
अधिकारी येत आहेत, प्रशासन येत आहे, प्रशासन विजिट करत आहे, परंतु तोडगा नाही. प्रशासन फक्त म्हणतंय आमच्या हातात आहे तेवढं आम्ही करतो, पण प्रशासन हातावर हातच देऊन बसलंय.
किती शेतकरी बसले होते उपोषणाला?
17 शेतकरी बसलेत, त्यापैकी 6 शेतकरी हे ऑलरेडी आमच्या दवाखान्यामध्ये ॲडमिट आहेत. त्यांना त्यांची प्रकृती थोडी खालावलेली आहे. त्याचबरोबर आम्ही उरलेले 11 शेतकरी इथं आहोत. 11 शेतकरी वाट बघतो कधी आमचा निर्णय होईल, कधी आमचा आम्हाला योग्य पद्धतीने न्याय मिळेल.
अच्छा, इथं बघा 11 शेतकरी बसले उपोषणाला. मामा इकडे या. काय तुमचं काय नाव आहे?
बबरुवान चौधरी.
कुठं शेत आहे तुमचं?
तिकडं तांदवाडीत.
तांदोळी शहरात आहे का? बरं, तुमचं गाव कोणतं आहे?
तांदवाडी.
बरं.
आता आज तुम्ही 6 दिवस झालं उपोषण करता. तुमच्या शेतातून काय टावर गेलेला आहे का तारा गेल्या आहेत?
टावर एक माझ्या स्वतःच्या शेतात तारा गेलेत दोन्ही कंपन्याच्या आणि एका कंपनीचं टावर आहे.
बरं बरं, किती पैसे मिळाले तुम्हाला आतापर्यंत?
मला तुम्हाला तो टावरचे फक्त 2च लाख दिलेत, माझे बाकी सगळे बुडवून टाकले त्यांना. पोलीस आणून नेटानं तुम्हाला तो तारा ओढून घेतले, खांबा तयार केला. हो,
मग ते पुन्हा काय केलं तुम्ही?
काय केलं पोलिसांनी आम्हाला बाजूला काढलं आणि तारा ओढून घेतल्या. हो, आणि कोणाला 2000 देतात, कोणाला 4000 देतात आणि ती सगळ्याला समान देत नाहीत. नेटक माणसाला तुम्हाला तो कमी देतात, जास्त देतात आणि गरीबाला कमी देतात. ही फरक आहे. त्याच्यामुळे आम्ही उपोषणाला बसलेलो. हो,
आता काय मागणी आहे तुमची? आता किती रुपये मिळावे लागते तुम्हाला?
आम्ही 17 लाखांना टावरची मागणी केली आणि 22,000 रुपये प्रति मीटरनं ताराची मागणी केली, असं निवेदन आहे साहेबाला.
कोण आलं का इथं नाही मग उपोषण आता बस
आले होते तहसीलदार साहेब येते ते
काय म्हणले ते?
बघू म्हणते तुमचं काय आहे ते मिटवून टाकू, ह्याच्या पुढं काय बोलत.
एका टावरला किती पैसे मिळावे असं वाटतंय?
आम्हाला 17 लाख,
17 लाख. आणि टावरचं ताराचं
ताराचं 22,000 रुपये मीटरप्रमाणे पैसे द्यावेत आमच्या रानाप्रमाणे, काळजी भरण ती
मग तुम्हाला, तुम्ही ज्यावेळेस तुमच्या शेतामधून टावर गेलं, टावर उभा केलं, त्यावेळेस तुमचं काय सह्या वगैरे काय घेतलं होतं त्यांनी, काय केलं त्यावेळेस, काय बोलणं झालं होतं तुमचं?
सह्या घेतल्या ती ठेप्या ठेप्याने पैसे देऊ म्हणले आम्ही.
किती देऊ म्हणले होते त्यावेळेस?
आम्हाला 6 लाख रुपये देऊ म्हणले होते, 2 लाख दिलेत, दिले बुडवून टाकले त्यांना.
दिले किती? बाकीचे
हो,
तुम्ही काय तक्रार वगैरे केली नाही का मग कुठं?
कुठं करावं, घेतच नाहीत कोणी तक्रार. हो, तक्रार कोणीच घेत नाही आमची. हा,
का बरं घेत नाहीत, काय कारण आहे बरं?
आमच्याकडे नाही म्हणते ते, बघा तुम्ही तुमचं कंपनी, तुम्ही कंपनी गुंड आणून तुम्हाला तो काम करून घेते, रात्रीच्याला काम करतेत. हो, मग रात्रीच्याला काय राखण बसावं का त्यांना आम्ही रातभर?
मग आता मीटिंग वगैरे काय बैठक फिटक झाली का नाही कोणासोबत इथं?
काय नाही, मिटिंग झालीच नाही. तहसीलदार साहेब येतेच जातेत, सांगते तुमचं काहीतरी करू काहीतरी करू म्हणून.
काय म्हणतात ते?
आज तर आले नव्हते तहसीलदार साहेब.
शेतकऱ्याची काय मागणी आहे मी तुम्हाला दाखवतो. इकडे या. काय नाव तुमचं?
गणेश चौधरी.
अलीकडे इथं. काय नाव म्हणलं तुमचं?
गणेश गोरख चौधरी, तांदोडी.
बरं, गाव? बरं, आता 6 दिवस झालं तुम्ही उपोषण करायला लागला. काही लोक तुमच्या दवाखान्यात ॲडमिट आहेत. किती लोक दवाखान्यात आहेत?
6 लोक ॲडमिट आहेत दवाखान्यात सध्या.
बरं, कोण कोण आहेत त्याच्यात?
त्यात आमचे सहकारी माजी सरपंच मधुकांत चौधरी, परत वेदांत कदम आणि उंदरी आणि अन्य इतर तिघजण, गायकवाड म्हणून एक आहे, बिभीषण चौधरी म्हणून एक.
तुमच्या शेतातून काय टावर गेले का तारा गेलेत?
आमच्या शेतांना तारा गेलेल्या आहेत. जे गॅन्ट्री पॉईंट जे म्हणतो होतं की पूर्वीच्या जी एखादी लाईन जर प्रेझेंट असली तर त्याच्या खालनं दुसरी लाईन पास करायची म्हटलं तर जमीन सरफेस लो सरफेसला तारा आणावं लागतात त्यांना. म्हणजे साधारण 9 मीटर हाईटवरनं त्यांनी त्या तारा नेलेल्या आहेत. त्यामुळं भविष्यामध्ये मला तिथे शेती करणं अवघड आहे, इतकंच नाही तर मला येणं जाणं सुद्धा अवघड असणार
त्याचे पैसे किती मिळाले?
आहे. चेक दिले होते त्यांनी, पण ते चेक बाउन्स झालेले आहेत.
मग बॉन्ड झाले काय कंपनीवर तुम्ही मग तक्रार काय?
नाही, फोन करत होतो पण काय ते फोनच उचलत नव्हते. बरं, शेतकऱ्यांनी भीक तरी किती दिवस मागावी?
जमीन देऊन जमीन राहायचं जागा राहायचं काम आलं.
आता 6 दिवस झालं तुम्ही उपोषण करता, मग आता किती दिवस करणार आहेत काय असं?
जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणावर ठाम आहे.
अच्छा, बघा शेतकरी जे आहेत ते त्यांच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाहीत तोपर्यंत ते उपोषण करणार आहेत, त्यांच्या निर्णयावर ठाम आहेत. काय नाव तुमचं?
नितीन चौधरी. नितीन शेषकांत चौधरी.
बरं, आता तुमच्या शेतामधून काय टावर तारा काय गेलं?
तारा गेलेले आहेत, विद्युत वाहक तारा आहेत त्यांच्या.
तारा. किती किती एकर जमीन आहे तुम्हाला?
मला 6 एकर जमीन आहे.
बरं, काय पैसे बिशे काय मिळाले?
पैसे अगोदर त्यांना दिले होते रस्त्याचे, तो पहिल्यांदा थोडं काम करू द्या आम्हाला, इथून गाड्या जाऊ द्या म्हणून दिलेले आहेत. हां, पण जे त्यांना सांगितलं होतं मोबदला द्यायचा ते काय दिलेलं नाही.
मग आता
आता काय त्याच्यामुळे बसलो उपोषणाला.
किती दिवस उपोषण करणार आता?
जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत करणार, जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत करणार. काय करणार, घरी जाऊन तरी काय करायचं? असेच कुठून येते आणि लुटून घेऊन जाते ना आम्हाला. मग आता हातात काय आमच्या, बसलो न्यायाची वाट बघत.
बघा 6 दिवस झालं तब्बल शेतकरी बसले तिथं, कोणासोबत चर्चा झालेली नाही म्हणतात ते. तहसीलदार येतात काम करू असं म्हणतात, मात्र ह्यांचं काही काम अजून मार्गी लागलेलं नाही. आता ह्या 17 जणांपैकी काही लोक तिथं रुग्णालयामध्ये उपचार घेतात, त्यांच्याकडे जाऊ आणि त्यांची काय परिस्थिती आहे तिथं थेट आपण रुग्णालयात जाऊ. Ground report, zero ground report आमचा आरपार फक्त TODAY SAMACHAR हेच न्यूज चॅनल आहे. आम्ही मुळापर्यंत जातोय आणि विषय जे काय आहे ते सरळ थेट जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय आपण. आता इथं जे तहसील कार्यालयासमोर जे उपोषण सुरू आहे शेतकऱ्याचं, तांदुळी गाव आहे त्यांचं आणि तालुका वाशी येतो. तहसील कार्यालयाच्या हद्दीत येणारं गाव आणि पवनचक्कीचे जे तार आहेत त्यांचे टावर गेलेले आहेत, तारा गेलेले आहेत त्यांच्या शेतामधून, त्यांना त्यांचा मोबदला मिळाला नाही. 17 लाख रुपये प्रमाणे एका टावरला मिळावे आणि 20,000 रुपये 22,000 रुपये प्रमाणे त्यांना ताराच्या खालून जी जमिनी त्यांचा जो मोबदला आहे तो मिळावा अशी शेतकऱ्याची मागणी आहे. याच्यातल्या काही शेतकऱ्याची प्रकृती गंभीर झालेली आहे, आपण त्या ठिकाणी जाऊ रुग्णालयात थेट बघूया आपण. बघा आता आपण वाशीच्या इथं रुग्णालयामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी जे उपोषणकर्ते होते तहसील कार्यालयासमोर बसलेले, त्यातल्या काही लोकांची प्रकृती चिंताजनक झाली, त्यांची प्रकृती बिघडली तब्येत आणि इथं उपचार घेता येते. तुम्ही पण आहेत ना त्याच्यात? किती लोक आहेत तिथं बघू आपण काय म्हणतात बघू नेमकं. काय नाव तुमचं?
अरुण तुकाराम मुंद्रे.
बरोबर. कधी झालं ॲडमिट तुम्ही?
2 दिवस झाले.
2 दिवस. काय झालं तुम्हाला?
बीपी वाढला होता, डोकं दुखत होतं, पोट दुखतंय.
आता कशी आहे तब्येत?
अजून बी तशीच. आता उपचार आम्हाला जर नाही नाही भेटलं तर उपचार बी बंद करायचा आम्हाला. आता रस्त्यावर जाऊन बसणार आहेत आम्ही आता.
काय नेमकं आता काय मागणी काय तुमची?
काय मागणी आमची, आम्हाला काय जी आमची मागणी होती 22,000 रुपये मीटरची, 17 लाख रुपये पर पोलची, काहीच भेटलं नाही आम्हाला.
मीटर म्हणजे ताराच्या खाली जी जमीन जाणार आहे ती एका मीटरला 22,000 मिळावे,
हजार रुपये मिळावेत आम्हाला. आणि तो GR बी आहे शासनाचा द्या म्हणून.
किती लोक ऍडमिट झाला होता?
6 लोक ॲडमिट आहेत.
आता सध्या किती आहेत?
6 लोक ॲडमिट आहेत तिथं.
अच्छा, काय नाव दुसऱ्याचं अजून?
दुसरे शिकायचं वेदांत कदम आहे पलीकडे.
ते पलीकडे आहेत ना तिथं?
हां,
बघूया त्यांची पण मुलाखत बघू नेमकं काय प्रकरण आहे. जशाला तसा व्हिडिओ दाखवणार आहे मी. महिला खूप झाल्यात, गर्दी झाली, त्यांची पण घेतो मी शेवटला. काय नाव तुझं?
माझं नाव वेदांत कदम.
आता तुम्ही पण यांच्यासोबतच ऍडमिट झाला होता. बरं. आता कशी परिस्थिती?
आता आहे तशीच आहे, डोकं फिरल्यासारखं होत आहे.
कोण आलं होतं तुम्हाला बघायला?
नाही, कोणी सुद्धा आलेलं नाही अजून.
मग
आमची दखल घेतलेली नाही अजून कोणी अधिकारी.
तुम्हाला किती शेत आहे?
आम्हाला एक एकरच आहे, 1 एकर.
एक एकर.
हा,
तुमच्या शेतामध्ये काय टावर उभारले का तारा गेले?
टावर उभारले आणि तारा पण गेलेल्या आहेत. तरी आम्हाला मोबदला दिलेला नाही त्यांनी. मोबदला द्यावा हीच आमची अपेक्षा आहे.
बघा इकडं आणखीन पण काही लोक आहेत इकडं ऍडमिट झाले आहेत. शेतकरी आहेत, शेतकऱ्याच्या शेतातून तारा गेल्या आणि पवनचक्कीच्या विरोधात त्यांनी उपोषणाला बसले होते आणि त्यांची तब्येत खालावली. आता इकडे पण आहेत, पलीकडे पण आहेत अजून. काय नाव तुमचं?
मी मधुकांत चौधरी, तांदळवाडी.
बर बर. आता तुम्ही पण ह्यांच्यासोबतच ऍडमिट झाला तिथं पण रात्री?
मी रात्री झालो ॲडमिट.
बर. आता हे आज तुमचा दुसरा दिवस आहे ऍडमिट आहे तुम्ही. आता तब्येत तुमची कशी आहे?
आता सध्या आहे थोडी ती.
काय होतंय तुम्हाला त्रास? काय होतोय?
आम्हाला पोटात थोडं दुखतंय, चक्कर येते आणि थरथर कापतंय, उठता येत नाही.
काय मागणी आहे बरं तुमच्या आता नेमकं? आता हे तर सगळे तर म्हणजे सगळ्या शेतकऱ्याची मागणी एकच आहे. मग आज का त्याच्यावर तोडगा बिडगा निघाला काय असं कलेक्टर ऑफिसमध्ये काय महिला गेल्या होत्या तुमच्यातल्या?
मला काय कल्पना नाही एवढी, पण गेले असं ऐकायला भेटलं. तोडगा तर निघायलाच पाहिजे. गरीब शेतकऱ्याला साहेब न्याय भेटायला पाहिजे. हे जी अन्याय झालाय शेतकऱ्यावर हा कुठंतरी थांबला पाहिजे.
तुमच्या शेतामधून काय तारा गेलेत का टावर उभारले?
माझ्या शेतातून 2 टावर बी उभा राहिलेत, तारा बी गेलेत.
कधी उभारलेत ते?
टावर एक 6 महिने झाला सर, आणि त्याचे कामं चालू होते. 6 महिन्यापासून एक वर्ष तरी वर्ष झाला कामाला.
पैसे काय मिळाले तुम्हाला?
पैसे थोडेफार भेटलेत त्यांनी, बाकीचे पैसे पुन्हा देऊ, ह्याच्यावर सहाय्य करा, असं करीत करीत त्यांनी आतापासून आम्हाला,
तुम्हाला किती पैसे भेटले?
आता मला काय सांगता येणार नाही, पण सरासरी टावरला मला 3-4 लाख रुपये असे भेटले असतील.
मग आता मागणी किती रुपये यायला पाहिजे तुमची?
आता आम्हाला नियमाने 17 लाख रुपये टावरला त्यांनी सांगितल्याप्रमाणे द्यायला पाहिजेत ना. हां, आणि ते आमच्या शेतातून तारा बी गेलेत.
आता तुमची तब्येत खराब झाली, आता तुम्ही मग माघारी घेणार का उपोषण नाही?
नाही नाही, आम्ही काही जरी झालं तरी आम्हाला शेतकऱ्याला नाही पाहिजे. आमच्या तांदवाडीच्या गावकऱ्याच्या सगळ्या गावकऱ्याला नाही पाहिजे आम्हाला. भले काही बी होऊ द्या, आम्ही न्याय भेटेपर्यंत मागं हटणार नाही.
काय चाललं मावशी, काय नाव तुमचं?
हा, रत्नमाला पंडित गायकवाड. जे आम्हाला म्हणजे आम्हाला पण तेच असं म्हणजे आमच्या अपेक्षा म्हणजे सर्वांना एक न्याय,
या इकडे या.
सर्वांनाच न्याय भेटावा, सर्व शेतकऱ्यांना आणि सर्वांना संकट काय असेल ते भेटावा, आमची हेच इच्छा आहे. म्हणजे त्यांनी कसं कुणाला दिलं कुणाला नाही दिलं असं केलं त्यांनी. हे आमचं पण मालक अपंग आहे, त्यांना पॅरलेस झालेलं, त्यांना कुठं जाता येत नाही काय नाही, त्याच्यामुळं आम्हाला काहीच माहीत नाही पडत. मग आता तेच सगळ्यांनी नाही.
तुमच्या शेतात बी गेलं गटावर?
हा, टावर गेले, तारा गेले.
तारा गेले. तुम्हाला बी नाहीत भेटले पैसे?
नाही,
काहीच पैसे दिले नाहीत?
आम्हाला काहीच भेटले नाही.
एक रुपया पण नाही मिळाला?
नाही.
काय नाव तुमचं पूर्ण?
रत्नमाला पंडित गायकवाड.
तार गेलेले तुमच्या शेतातून?
तारा गेलेत.
किती मीटर गेले काय अंदाजे?
ते मीटरचं मला नाही समजत, काय मीटर असेल ते ते शेताचं नाही समजत, म्हणजे मीटर किती असेल ते.
बघूया आणखीन पण इकडे आहेत काय ऍडमिट झालेले, अगोदर त्यांची मुलाखत बघू आपण काय म्हणतात. काय नाव तुमचं?
नथुराम हरिबा गायकवाड.
आता तब्येत चांगली आहे तुमची?
थोडं शुगर लेवल कमी आहे ना.
मग आता हे उपोषण मागे घेणार आहेत का कसं?
नाही ना, आम्ही जोपर्यंत आमचा निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही.
किती किती शेत आहे तुम्हाला?
52 आर.
तुमच्या शेतातून काय तारा गेलेत का टावर गेले?
सेरंडी हे तार गेली.
तार गेली.
हा.
किती मीटर आहे?
27 मीटर.
27 मीटर. काय पैसे त्याला भेटले तुम्हाला?
पैसे दिले पण 6,500 दिले. 6,500 रुपये मीटरने.
6,500 मीटर.
हा. आणि माझ्याच बाजूच्याला 35,000 32,000 मीटरने दिले.
मग आता
आम्हाला सगळ्याला सारखं, त्यांना त्यांची ज्या सर एकच सर्वे नंबरमध्ये एकाला वेगळा एकाला वेगळा भाव आहे, तर त्या सगळ्याला समान भाव भेटला पाहिजे ना, त्यासाठी आमची मागणी आहे.
तुम्ही कुठून आलात?
काहीच नाही भेटलं. तर आमच्या रानात टावर आले, 2 वर्ष झालं, पण आम्हाला काही दिलेलं नाही. हो.
एक रुपया भेटला नाही?
नाही भेटलेला.
काय नाव तुमचं?
नाही. भास्कर गोरख गायकवाड. माझी इमल भास्कर गायकवाड. हो.
कोणाच्या नावावर आहे शेत?
शेत म्हाताऱ्याच्या नावावर, गोरख सरपंच. हा.
सरपंच होते का मालक तुमचे?
नाही, म्हातारं होतं, वडील. वडील हा.
वडील सरपंच होते का?
हा.
सासरे सरपंच होते का?
हा.
कोण्या गावचे?
तांदळवाडीचे.
काहीच भेटलं नाही एक बी रुपया?
नाही नाही नाही. आता गेली मुकट्याच ओढून रात्रीला, आणि काय करायचं? हा, हिरवळ बसलो आणि रात्रीला ओढून गेली तारा. टावर आले, त्या टावरचं बी काय नाही. हा, काय दिले?
ताराचं टावर आहे का?
ताराचं नाही, टावरच आमच्या रानात आहे, पण त्याचा काहीच आम्हाला मोबदला भेटला नाही. हो.
होय मावशी, तुम्ही कुठले आहेत?
तांदळवाडीचे.
काय नाव तुमचं?
शीतल दशरथ गायकवाड.
बरं, आज गेलते का कलेक्टर ऑफिसला?
हो.
काय झालं तिथं?
देतो म्हणले, करतो तुमचा काय आता निर्णय.
बोलतो म्हणले. हो, आम्ही पण चर्चा केली, आम्हाला समान हक्क मिळावा, समान पैसे मिळावा शेतकऱ्यासाठी. हो, बोलून आलो होतो आम्ही जाऊन. देतो म्हणलेत, मग आता काय माहिती काय करतात काय नाही. आता हे आमच्या उपोषणाला माणसं बसले ती 5-5 6-6 दिवस.
आता किती दिवस उपोषण? 6 दिवस झाला आज त्यांचा, सहावा दिवस.
मग आता तुम्ही काहीतरी मिटवल्याशिवाय
त्यांची प्रकृती पण खालावा लागलेली आहे.
मग तुम्हीच विचार करायचा ना, आम्ही काय विचार करणार त्यांचा? तुम्ही विचार करायला पाहिजे. तुम्ही विचार करा. ते आम्हाला जे वरून जे आलेत का पैसे त्याप्रमाणे द्या. इथं आम्हाला काय थोडे थोडे पैसे देऊन
किती आलेत म्हणते वरून पैसे?
वरून टावरला किती 55 लाख रुपये आहेत म्हणतात ना.
कोण म्हणलं तुम्हाला?
असे म्हणते तर कोण म्हणले म्हणजे
तसं काय कागदपत्र वगैरे आहेत का आपल्याकडे काय?
आपल्याकडे नाही ते कागदपत्र, असे सांगतेत ना. हा, आणि हा?
तुम्हाला किती मिळावे वाटतं टावरला? टावरला किती मिळावे?
जे वरून येतील तेवढं तर द्यावं पाहिजे का नाही?
17 लाख रुपये म्हणते एका टावरला द्या. तुम्ही 55 लाख रुपये म्हणायला लागला.
मग द्या. मग द्या ना, मग तेवढं म्हणते तर.
ताराच्या खाली ज्यांची जमीन जाते त्याच्यासाठी 22,000 रुपये मागतात ते मीटरला, आणि एक टावर उभा करायला 17 लाख. आता तुम्ही तर म्हणता की 55 लाख रुपये टावरला यायला पाहिजे.
मग आता द्या ना, काय ते म्हणते ते आमचे दीर आहेत ते. हो द्या, त्यांच्या काय म्हणण्याप्रमाणे द्या.
तुमचं पण आहे का शेत तिथं?
हो, आमचं सामानच आहे ना, सगळ्यांना शेती आहे आम्हाला. हो.
इकडे पण काही आहेत रुग्ण. काय नाव तुमचं?
राज्यश्री शशिकांत चौधरी.
बरं, बोला.
हे बघा म्हणावं त्या कंपनीच्या लोकाला, सरकारला, काय आहे परिस्थिती, कशी आहे परिस्थिती, ह्याच्यावर कोणी काय विचार करणार आहे का नाही? हा? तुम्ही मारता का आम्हाला? हा? खोटे पंचनामे करता, त्या शेतात जाऊन मध्यस्थी लोकांच्या सह्या घेता, जे ते करतेत काम टावरचे हे जे तेच लोक सह्या करून तेच पंचनामे करून निमे देता खोट्या लोकांना, निमे त्यांच्या खिशात घालता. ही न्याय असं काही बरोबर नाही. ह्याचा परिणाम भारी होणार. आम्ही अजून सुद्धा आंदोलन ही मागं घेणार नाही. ह्याची दखल घ्यायची. मरायला लागले हो, त्याच्याबरोबर आम्ही सुद्धा मरायला लागलो. एका माणसाच्या मागं एक अख्खं कुटुंब आहे. हा, 10 माणसं त्याच्या मागं इथं. एक माणूस बसून असला म्हणजे दुसरी माणसं सुखी नसतात. ह्याची दखल पूर्ण घ्यायची.
इथं रुग्णालयात आता डॉक्टर पण आहेत तिथं आलेले. आता काय सांगाल साहेब, आता इथं तुम्ही आलात, पेशंट हे जे उपचार घेत आहेत, उपोषणकर्ते जे आहेत ते इथं दाखल झालेले आहेत तुमच्या रुग्णालयामध्ये.
हा, उपोषण करते दाखल झालेले आहेत.
तुमचं काय नाव तुमचं?
डॉक्टर विजयकुमार सूळ.
बरं, आता कशी परिस्थिती कशी आहे, किती रुग्ण येतात तिथे?
आता सध्या टोटल पूर्ण 28 तारखेपासून 6 रुग्ण दाखल होते. त्यापैकी एक जण आज सकाळी स्टेबल झालेला आहे, त्याला सकाळी डिस्चार्ज दिलेला आहे, तो उपोषणाच्या ठिकाणी परत गेलेला आहे. आता 5 जण रुग्ण आहेत. त्या रुग्णांपैकी काही रुग्णांना थोडंसं हायपोटेन्शन आहे, काही रुग्णांची थोडी शुगर कमी झाली आहे, त्यामुळे त्यांना आता उपचार चालू आहेत. त्यामुळे सध्या 5 जण इथं दाखल करून घेतलेले आहेत.
प्रकृती कशी आहे सगळे रुग्णाची?
प्रकृती आता ठीक आहे सध्या, परंतु त्यांना उपचाराची आवश्यकता असल्यामुळे आम्ही इथं सध्या दाखल करून घेतलेला आहे.
किती दिवस त्यांना उपचार घ्यावा लागले ते काय असं?
बघूया ना आता, म्हणजे ट्रीटमेंटला कसा रिस्पॉन्स देतात त्याच्यावरती आपण ठरवूया. परत उद्या सकाळी एकदा काही तपासण्या करून त्याच्यावरती मग आपल्याला निर्णय देता येईल.
तिथं पण काही तपासण्या सुरू आहेत तुमच्या तिथं?
हो, तिथे
तिथल्या रुग्ण, तिथल्या उपोषणकर्त्याची कशी परिस्थिती?
दररोज आमचे एक वैद्यकीय अधिकारी प्लस सगळे टीम जाते ॲम्ब्युलन्स सहित, आणि ते टीम जाऊन सकाळी आणि संध्याकाळी 2 वेळा तपासणी करून तसा अहवाल प्रशासनाला कळवला जातो.
आता आणखी किती दिवस ठेवावं लागले ह्यांना म्हणले तुम्ही?
आणखीन तसं बघूया ना आता, उद्या काही तपासण्या करून त्यांच्या थोडं रक्त वगैरे चेक करून मग त्याच्यावरती काही इन्फेक्शन वगैरे आहे का ते ठरवून मग उद्या आम्ही ठरवतो काय करायचं.
सिरियस किती पेशंट आहेत इथले?
सिरियस असं नाही, पण बऱ्यापैकी त्यांना विकनेस आहे, अशक्तपणा आहे, त्या उपोषण काही न खाल्ल्यामुळे त्यांना अशक्तपणा आहे, त्यामुळे त्यांना उपचार चालू आहेत.
पुन्हा अजून बघूया. काय नाव आहे तुमचं?
विभीषण चौधरी.
बरं, कशी तब्येत आता चांगली आहे का?
कसले चांगले साहेब, कसले चांगले.
आता तुम्ही आज किती दिवस झाले ऍडमिट आहे तिथं?
2 दिवस झाले.
आता काय उपोषण मागे घेणार आहेत का कसं?
नाही मागे. माझं तसं मॅटरच केलं ह्यांना तर काय, माझ्या बापानं चुलत्यानं घागरीनं पाणी वाहून आंबे जतन केले आणि आता खायला यायच्या टायमाला त्यांना काटा काढला, कसा बी काढला त्यांना, मोडलं तोडलं, त्याच्यामुळं त्यांना सुट्टी नाही.
उपचार घेत असलेले रुग्ण ठाम आहेत त्यांच्या मागणीवर की त्यांना टावरला 17 लाख रुपये मिळाले पाहिजे आणि ताराखाली जी जमीन जाणार आहे ते मीटरला एका 22,000 रुपये मिळाले पाहिजे. तुम्ही आता तिथं कलेक्टर ऑफिसमध्ये होतात, त्या महिला आल्या होत्या खूप. तुम्ही मनसेचे जिल्हाध्यक्ष आहात तुम्ही, काय होतं आज विषय तिथं नेमकं? काय ठरलं तिथं मध्ये?
आम्ही कलेक्टर साहेबाला पवनचक्कीच्या अंधाधुंद कारभारासाठी निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये की कलेक्टर पवनचक्कीवाली आहेत का लोक, त्यांना प्रत्येक शेतकऱ्याला वेगवेगळे पैसे दिले आणि काही शेतकऱ्याला कब्जा करून सुद्धा काम करून सुद्धा 1 रुपया दिलेला नाही आणि बोगस चेक ही दिलेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं. कलेक्टर साहेबांना ते आमच्या निवेदनाची दखल घेऊन आमच्या जवळजवळ 100% मागण्या पूर्वतत्परावर नेतो म्हणून सांगितलं. आणि आम्ही जी मागण्या सांगितल्या होत्या की साहेब म्हणलं इथं दहशत ही निर्माण करतात, तर दहशतीला SP समोरच होते. SPला सांगितलं ह्यांच्या शेतकऱ्याची कुठली तक्रार असली की सांगा. SPनं सांगितलं इथल्या पोलीस स्टेशनला थोरात साहेब PI आहे त्यांना सांगितलं की कुठली तक्रार आली तर ह्यांची घ्या म्हणून. आणि पुन्हा दुसरी गोष्ट परत मावेजा, प्रत्येक शेतकऱ्याला वेगवेगळा मावेजा देतात, त्याच्यामुळे त्यांना सांगितलं ह्यांचा मावेजा जी असेल ती त्या पद्धतीने द्या म्हणून. पुन्हा नंतर कलेक्टर साहेबांना विनंती केली की प्रत्येक शेतकऱ्याची ही तक्रार ही कुणाकडे द्यायची, म्हणून एक टोल फ्री क्रमांक शेतकऱ्यासाठी उभा करा. आणि दुसरी गोष्ट, पवनचक्कीचं निवेदन ही कुणाला कुठं तक्रार करायची पवनचक्कीच्या माणसाची, पवनचक्कीला काय आपली कागदपत्र द्यायची असली तर प्रत्येक पवनचक्कीचं प्रत्येक कंपनीचं जिल्ह्याला एक ऑफिस असावं. अशा पद्धतीनं जे आमचे उपोषणकर्ते आहेत बसलेली, त्यांच्या जी मागण्या आहेत ती मागण्या पूर्ण करतो म्हणली आणि उपोषण सोडा म्हणलं. इथं सिरियस लोक व्हायला लागली, ती एक 5-6 लोक सिरियस आहेत, म्हणून मी तिथून आंदोलन ते साहेबाकडून भेटून मी इथं भेटायला आलो परत.
आता उपोषण यांचं सुटणार आहे का?
हो, सुटणार आहे. जवळजवळ मागण्या मान्य करतो म्हणले, मग SDO ही पाठवणार आहे तिकडं. मग त्या पद्धतीनं आपल्याला जे शेतकऱ्याचं समाधानकारक झाले जी सांगणार तिथं येऊन, मग ती उपोषण सोडण्याच्या मार्गावर आहेत सध्या. पण जर नाही झालं उपोषण, शेतकरी नाही ना उपोषण ज्याच्यासाठी केलंय ती मुद्दा आपला सॉल्व्ह झाला, पुन्हा कशाला उपोषण करणार शेतकरी नाही.
पण शेतकरी ठाम आहेत ना, म्हणजे तुम्ही मागण्या मान्य केल्या त्यांनी,
हा, मागण्या जवळजवळ मान्यच केले, तर जर नाही मान्य मागण्या झाल्या तर उपोषण करणारच. ह्याच्यापेक्षा उग्र आंदोलन आम्ही करायला आम्ही काय रिकामीच ना आंदोलन या शेतकऱ्यासाठीच आम्ही बी काम करतो. हा,
मग आता पुढं?
पुढं जर मागण्या जर नाहीच पूर्ण झाल्या, शेतकऱ्याला दहशत जर निर्माण केली तर आम्ही मनसे टाईल वरून सर्व पोरांना पोरं 100-200 पोरा गोळा करून ज्यांना दहशत केली ना तो गावगुंडा असतील नाहीतर दुसरी कोण असतील त्याचा चोप दिल्याशिवाय राहणार नाही.
अच्छा, बघा इथं जे रुग्णालयामध्ये उपचार घेत होते शेतकरी, उपोषण करते, त्यांची प्रकृती खालावली आणि इथं वाशीच्या दवाखान्यामध्ये इथं त्यांच्यावर उपचार सुरू आहे. मात्र सुरुवातीला मी तिथे गेलो जिथं त्यांचं उपोषण सुरू आहे वाशी तहसील कार्यालयाच्या समोर, त्या ठिकाणी जाऊन मी तुम्हाला त्या उपोषणकर्त्याची मुलाखत दाखवली आणि इथं जे उपचार सुरू आहेत त्या रुग्णावर त्यांची सुद्धा मुलाखत दाखवलेली आहे. हे लोक जे आहेत ना शेतकरी, 17 शेतकरी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या शेतामधून कोणाच्या शेतात टावर उभारलेला आहे लाईटचं, तर कोणाच्या शेतामधून तारा गेलेल्या आहेत. मात्र हे जे शेतकरी आहेत ते त्यांच्या मागणीवर ठाम आहेत. त्यांना एका टावरला प्रत्येकी 17 लाख रुपये आणि तारा जी गेलेली आहेत त्या ताराच्या जमिनीच्या मोबदल्यामध्ये त्यांना 22,000 रुपये प्रति मीटरला मिळावे अशी त्यांची मागणी आहे. पण आता आज उपोषणाचा 6वा दिवस होता त्यांचा. जिल्हाधिकारी कार्यालयात काही महिला पण गेल्या होत्या, इथंच ह्याच महिला आहेत त्या तिथे जिल्हाधिकारी कार्यालयात आल्या होत्या, त्या महिला इथं सुद्धा आलेल्या होत्या. मी तुम्हाला त्यांची सुद्धा प्रतिक्रिया दाखवलेली आहे. विषय आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. कसा वाटला विषय नक्की कळवा. असे वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामॅन जावेद शेखसोबत मी हुकमत मुलानी, वाशी, तालुका वाशी, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.